नमस्कार, मी Londhe Nikita Rajendra, new English school, Parner, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर, महाराष्ट्र प्रक्षेपण आयोजित गणित प्रदर्शनात सहभाग नोंदवत आहे. माझा हा व्हिडिओ आवडल्यास like करा, share करा आणि कमेंट करा. तर माझ्या या मॉडेलचं नाव आहे बहुउद्देशीय भूमिती उपकरण. आपल्या सर्वांना माहीतच आहे की आत्ताचा सिलेबस हा ॲक्टिव्हिटी बेस्ड झालेला आहे आणि म्हणून आम्हा विद्यार्थ्यांना जर असं काही प्रॅक्टिकली सांगितलं तर लवकर कळतं, म्हणून मी हा प्रोजेक्ट केलेला आहे. तर यामध्ये coordinate geometry, trigonometric ratios, various shape, circle, त्यानंतर काही थेरम याद्वारे आपण प्रूफ करू शकतो. तर आपण पाहूयात की कॉर्डिनेट जॉमेट्रीचा यात कसा अभ्यास करता येतो. तर जी होरिझॉन्टल लाईन आहे ती एक्स ॲक्सिस, व्हर्टिकल लाईन आहे ती वाय ॲक्सिस. या दोन ॲक्सिसमुळे या प्लेनचे चार पार्ट पडतात, ईच पार्टला क्वाड्रंट असे म्हणतात. तर आपण या चारही क्वाड्रंटचा त्यांच्या कॉर्डिनेट्स आणि त्यांच्या साईन सहित अभ्यास करू शकतो. तर आपण पाहिलं की हा फर्स्ट क्वाड्रंट, तर हा काय पॉझिटिव्ह एक्स ॲक्सिस आणि हा पॉझिटिव्ह वाय ॲक्सिस, त्यामुळे क्वाड्रंट फर्स्टचे कॉर्डिनेट्स झाले पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह. त्यानंतर quadrant second, negative X axis, positive Y axis, त्यामुळे क्वाड्रंट सेकंडचे कॉर्डिनेट्स निगेटिव्ह पॉझिटिव्ह. त्यानंतर quadrant third, negative X axis, negative Y axis, त्यामुळे क्वाड्रंट थर्डचे कॉर्डिनेट्स निगेटिव्ह निगेटिव्ह. त्यानंतर quadrant fourth, positive X axis, negative Y axis, त्यामुळे पॉझिटिव्ह निगेटिव्ह. अशा प्रकारे चारही क्वाड्रंटचा आपण त्यांच्या कॉर्डिनेट्स आणि त्यांच्या साईन सहित अभ्यास करू शकतो. त्यानंतर सपोज ए हा पॉईंट आहे आणि त्याचे कॉर्डिनेट्स आहेत minus three and minus six, तर त्याची ॲक्च्युअल पोझिशन आपण सांगू शकतो मायनस थ्री अँड मायनस सिक्स, म्हणजे ही झाली त्याची ॲक्च्युअल पोझिशन. अशा प्रकारे आपण कोणत्याही पॉईंटचा याद्वारे अभ्यास करू शकतो. म्हणजेच अशा प्रकारे आपण हे कॉर्डिनेट जॉमेट्रीचं बेसिक याद्वारे अभ्यासू शकतो. त्यानंतर आपण पाहूयात की पॅरलल लाईन्स, त्यांची ट्रान्सव्हर्सल आणि त्यातून तयार होणारे अँगलचे पेअर. तर या दोन पॅरलल लाईन ही त्यांची ट्रान्सव्हर्सल, तर यातून काही पेअर तयार होतात अँगलचे, या दोन interior angle, alternate angle, corresponding angle. अशा प्रकारे आपण ह्याच्यात सर्व पेअर अभ्यासू शकतो. त्यानंतर आपण त्यांच्या प्रॉपर्टी देखील प्रोटेक्टरच्या साहाय्याने मेजर अँगल मेजर करून प्रूव्ह करू शकतो. हे झालं पॅरलल लाईन्स, ट्रान्सव्हर्सल आणि त्यातून तयार होणारे पेअर. त्यानंतर आपण ट्रिग्नोमेट्रिक जे फंक्शन्स आहे त्याचा देखील याद्वारे अभ्यास करू शकतो. तर याला ट्रिग्नोमेट्रिक रेशोज, तर प्रथम आपण पाहूया की साइन थिटा हा जो ॲरो आहे तो जर साइन थिटावरती नेला तर त्याचे तीन फॉर्म्युले आपल्याला इथे दिसतात. Opposite side upon hypotenuse cos ninety minus theta, one upon cosec theta. त्यानंतर कॉस थिटा, तर त्याचे तीन फॉर्म्युले adjacent side upon hypotenuse, sine ninety minus theta, one upon sec theta. त्यानंतर टॅन थिटाचे तीन, कॉट थिटाचे, त्यानंतर सेक थिटा, त्यानंतर कोसेक थिटा. अशा प्रकारे आपण या जे बेसिक फॉर्म्युले आहेत ते सर्व याद्वारे हसत खेळत अभ्यासू शकतो. म्हणजे पूर्ण जे ट्रिग्नोमेट्रीचं जे बेसिक आहे ते याद्वारे अभ्यासता येतं. त्यानंतर आपण व्हेरियस शेप्स याद्वारे पाहू शकतो. सपोज हा झाला स्क्वेअर, त्यानंतर पॅरलिलोग्राम, त्यानंतर काईट, त्यानंतर काईट. अशा प्रकारे आपण व्हेरियस शेप्स याद्वारे अभ्यासू शकतो. त्यानंतर सर्कल, त्याची रेडियस, डायमीटर किंवा कॉर्ड, अशा प्रकारे त्याचं देखील सर्व आपल्याला अभ्यासता येतं. त्यानंतर काही आपण थेरम देखील याद्वारे प्रूव्ह करू शकतो. तर आपण पाहूयात की एक्सटेरियर अँगलचा थेरम. सपोज आपण एखादा ट्रायंगल काढला तर तो थेरम काय आहे? Exterior angle, the measure remote interior angle theorem काय आहे? The measure of exterior angle is equal to the sum of its remote interior angle. जर हा ट्रायंगल काढला, त्याला जर एक एक्सटेरियर अँगल काढला आणि त्याचे जर एक्सटेरियर अँगलचं जर मेजर पाहिलं तर त्याच्या रिमोट इंटेरियर अँगलच्या सम इतकं असतं. तर आपण याचं एक्सटेरियर अँगलचं मेजर पाहूयात किती आहे. तर याचं मेजर आहे वन एटी डिग्री आणि एक्सटेरियर अँगलचं त्याच्यात आहे वन थर्टी डिग्री. आणि जर या दोन अँगल त्याच्या रिमोट इंटेरियर अँगलची जर आपण सम करून बघितली fifty degree and eighty degree, fifty plus eighty one thirty degree, म्हणजे हा थेरम देखील आपण प्रूव्ह करू शकतो. त्यानंतर जो सायक्लिक क्वाड्रिलॅटरल असतो त्याचं सायक्लिक क्वाड्रिलॅटरल देखील याद्वारे आपण दाखवू शकतो की सायक्लिक क्वाड्रिलॅटरल म्हणजे ज्याचे चार चारही व्हर्टेक्स त्या क्वाड्रिलॅटरलचे ऑन the circle असतात तो असतो सायक्लिक क्वाड्रिलॅटरल. तर त्याचा काय थेरम आहे? The opposite angles of cyclic quadrilateral are supplementary. तर तो देखील याद्वारे आपण पाहू शकतो. अशा प्रकारे आपण काही थेरम, कॉर्डिनेट जॉमेट्री, ट्रिग्नोमेट्री अशा व्हेरियस टाईप्सचे जे बेसिक आहे जॉमेट्रीमधलं त्याचा सर्व काही अभ्यास या एका मॉडेलमध्ये करू शकतो. म्हणूनच याचं नाव आहे बहुउद्देशीय भूमिती उपकरण. धन्यवाद.